एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं, पण मात्र ते जे असणारा नवरा आहे तो त्या महिलेचा दुसरा नवरा होता, कारण की पहिला नवरा त्या महिलेसोबत नव्हता आणि त्या महिलेला एक मुलगीसुद्धा होती. तिला दुसरा नवरा त्या ठिकाणी तिचा सांभाळ करत होता आणि अशा पद्धतीने ते दोघंजणं राहत होते. पण मात्र हा जो बाप होता तो बाप त्याच्याच मुलीवर वाईट नजर टाकत होता आणि तिला शरीर संबंध ठेवण्यासाठी उत्तेजितसुद्धा करत होता. जेव्हा जेव्हा त्याची बायको घरी नसायची तेव्हा तेव्हा तो त्याच्याच सावतर मुलीबरोबर नको ते कृत्य करत होता आणि या नको ते कृत्यामुळं ती जी तरुणी आहे, ती मुलगी आहे, ती मोठ्या प्रमाणात वैतागलेली होती, कंटाळलेली होती. पण मात्र ही संपूर्ण घटना कोणाला सांगावी, काय सांगावी, नेमकं काय करावं हाच प्रश्न तिच्यासमोर मोठ्या प्रमाणात पडलेला होता. पण मात्र जेव्हा एक दिवस ती जी तरुणी आहे त्या तरुणीनं तिच्या सावत्र बापाला सांगितलं की हे सगळं करताना तिला लाज वाटतीये, तिला हे सगळं करू वाटत नाहीये, पण मात्र तरीही सगळं करायचं असेल तर तुमच्या डोळ्याला पट्टी बांधा आणि पट्टी बांधून हे सगळं कृत्य करा, असं त्या तरुणीनं तिच्या सावत्र बापाला सांगितलं. तिच्या बापाला सुद्धा त्या मुलीची गोष्ट पटली आणि त्यानं त्याच्या डोळ्याला पट्टी बांधली आणि डोळ्याला पट्टी बांधून त्याच्याच सावत्र मुलीबरोबर संबंध ठेवले आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच नालासोपारा येथील संतोष भवन मधील सूर्योदय नगरमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक तरुणी आहे आणि त्या तरुणीच्या आईनं दुसरं लग्न केलेलं होतं. रमेश असं त्या पुरुषाचं नाव होतं. आता या तरुणीच्या आईनं दुसरं लग्न रमेश नावाच्या व्यक्तीबरोबर केलेलं होतं आणि तो यांच्यासोबत या ठिकाणी राहत होता. मग या ठिकाणी राहत असताना त्या दुसऱ्या बापाचं त्याच्या आई मग त्या दुसऱ्या बापाचं त्याच्याच मुलीबरोबर जीव म्हणजे त्याचीच मुलगी त्याला आवडत होती, सावत्र होती, पण मात्र तो एकाच वेळी दोघींसोबत अशा पद्धतीनं करत होता. या संपूर्ण प्रकरणाला ती जी मुलगी आहे ती मोठ्या प्रमाणात वैतागलेली होती. कोणाला सांगावं, काय सांगावं काही कळत नव्हतं, समजत नव्हतं आणि तो तिच्यावर सतत अत्याचार करत होता, म्हणून ती मोठ्या प्रमाणात वैतागलेली होती. पण मात्र एक दिवस तिनं ठरवलं की आता याचा खेळ खलास करायचा, याला इथून पुढे हे सगळं करू द्यायचं नाही. पण नेमकं हे सगळं कसं करावं म्हणून तिच्या डोक्यामध्ये एक आयडिया आली आणि तारीख आली पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसची. पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्या तरुणीनं तिच्या सावत्र बापाला सांगितलं की हे सगळं करताना तिला मोठ्या प्रमाणात लाज वाटतीये, तिच्याच या सावत्र बापाबरोबर हे सगळं करू वाटत नाही, यासाठी काय करा, डोळ्याला पट्टी बांधा आणि डोळ्याला पट्टी बांधून हे सगळं कृत्य करा. आता हे सगळं ऐकून तो सावत्र बापसुद्धा या संपूर्ण घटना करायला, गोष्ट करायला तयार झाला. बेडरूममध्ये गेला, शरीरावरचे सगळे कपडे काढले, त्या तरुणीसुद्धा काढले आणि त्या ठिकाणी डोळ्याला पट्टी बांधली आणि तिच्यासोबत सगळं काही करायला तयार झाला. जसं त्यानं डोळ्याला पट्टी बांधली, तो खाली झोपला, तसं त्या तरुणीनं एक चाकू घेतला आणि चाकूनं थेट त्याच्या प्रायव्हेट पार्टवर म्हणजे गुप्तांगावरच वार केला आणि त्याच्या शरीरावर सुद्धा चाकूनं वार केले. त्याच्यावर असे वार केले की तो जोरजोरात आरडू लागला, वरडू लागला, रक्त त्याच्या ठिकाणावर निघत होतं. आरडत वरडत तो घराच्या बाहेर पळाला. मग त्याच्या आवाजानं आजूबाजूचे लोक जमा झाले. ती मुलगी त्या ठिकाणी थांबली नाही, ती सुद्धा त्याच्याच मागं पळाली आणि पळता पळता तिनं पुन्हा त्याच्या सावत्र बापाला पकडलं आणि वाटेमध्येच पुन्हा एक दोन सपासप वार चाकून त्याच्या अंगावर केले. आजूच्या बाजूचे लोक तिला सांगत होते की मारू नको, मारू नको, नेमकं काय झालंय, कशामुळं झालंय. तेव्हा त्या तरुणीनं सांगितलं की तो तिच्यावर अत्याचार करत होता, ही ती मागच्या अनेक दिवसापासून सहन करते, तिला आता हे सगळं सहन झालं नाही आणि ती त्याला सोडणार नाही. पण तरीसुद्धा लोकांनी सांगितलं की पोलीस तुला न्याय देतील, तू कायदा हातामध्ये घेऊ नको, चाकू खाली टाकून दे. असं जेव्हा लोकांनी सांगितलं तेव्हा त्या मुलीनं हातामध्ये चाकू टाकून दिला. मग त्या लोकांनी तात्काळ त्या आरोपी बापाला जवळच्या दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं आणि या मुलीला त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये नेलं. कारण की ही सगळी घड घटना घडत असताना काही लोकांनी जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये माहिती दिली होती. घटनास्थळी पोलीस आले होते आणि पोलिसांनी त्या मुलीला ताब्यात घेतलं होतं. आता ताब्यात घेतल्यानंतर त्या मुलीनं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलेलं होतं की कशा पद्धतीनं तिचा सावत्र बापच तिच्याबरोबर नको ते कृत्य करत होता आणि तिला मानसिक त्रास देत होता. मग यामुळं ती तरुणी मोठ्या प्रमाणात वैतागलेली होती, म्हणून तिनं त्याला ठार करायचाच निर्णय घेतलेला होता. अखेर त्या तिनं त्याच्या गुप्त अंगावर वार केलेला आहे आणि त्याला कायमस्वरूपीची अद्दल घडवलेली आहे. पण मात्र त्यानं या अगोदर ज्या पद्धतीचं कृत्य केलंय त्यामुळं त्याच्यावर कठोरातली कठोर शिक्षा व्हायला पाहिजे अशी सुद्धा मागणी त्या तरुणीने आणि अनेकांनी केलेली आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात, लोकांना नात्याचा सुद्धा ताळमेळ राहिला नाही असं आपलं या संपूर्ण प्रकरणामध्ये दिसतंय. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.